आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का?
ग्रामपंचायतची घंटागाडी कचरा नेण्यासाठी नियमितपणे येत आहे.
चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे.
तसेच घरपट्टीबाबत महत्त्वाची सूचना.
सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे. चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का? चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ही सवलत अभियान कालावधीसाठी म्हणजेच एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे. चला तर मग आजच आपल्या ग्रामपंचायतीत जाऊन कराचा भरणा करा व या योजनेचा लाभ घ्या. काय आपल्या घराची थकबाकी खूप वाढली आहे का?
मांडवगणफराटा ग्रामपंचायतचा थकबाकी बाबत हा उपक्रम याला प्रतिसाद हा चांगला मिळत आहे.
चिंता करू नका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनामार्फत महत्त्वाचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाची संपूर्ण थकबाकी भरल्यास मागील कराच्या थकबाकीत पन्नास टक्के सवलत मिळणार आहे.